आलापल्लीत चौपन्न आदिवासी जोडपे अडकले विवाह बंधनात, पाच आत्मसमर्पित नक्षली जोडप्यांचा समावेश. पोलीस अधीक्षक कार्यालय गडचिरोली, मैत्री परिवार संस्था नागपूर व साई भक्त सेवक परिवार नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आज तीन फेब्रुवारी रोजी क्रीडा संकुल आलापल्ली येथील मैदानावर गडचिरोली जिल्ह्यातील एकूण चौपन्न आदिवासी जोडपे आदिवासी समाजाच्या रीतिरिवाजानुसार आदिवासी परंपरा कायम ठेवत मंत्रोच्चारात विवाह बंधनात जोडले गेले. त्यात पाच आत्मसमर्पित नक्षली जोडप्यांचा देखील समावेश होता. या विवाह सोहळ्याला जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राजे अमरीशराव महाराज आत्राम, पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे, अहेरीचे न्यायाधीश सुनील महाले, अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहित गर्ग, अजय बन्सल, सीआरपीएफचे कमांडंट श्रीराम मीना, नगराध्यक्षा हर्षाताई ठाकरे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष अजय कंकडालवार, सरपंचा सुगंधा मडावी, डॉक्टर कुंभारे, मैत्री परिवाराचे नागपूरचे प्रमोद पेंडसे, गंगाराम सासरकर, निरंजन भक्त सेवक समितीचे सुनील जयस्वाल, सामाजिक कार्यकर्ते वासेकर, साई दत्ता शिर्के आदींची उपस्थिती होती. सीमांचल एक्सप्रेसचे अकरा डब्बे रुळावून घसरले, सात जणांचा मृत्यू. बिहारच्या हाजीपूर येथे रविवारी भल्या पहाटे सीमांचल एक्सप्रेसचे अकरा डब्बे रुळावून घसरले. या भीषण अपघातात सात जणांचा मृत्यू झाला असून चोवीस जण जखमी झाले आहेत. पूर्व मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक एल सी त्रिवेदी यांनी सांगितल्याप्रमाणे ही ट्रेन बिहारच्या जोगबनी येथून दिल्लीच्या आनंद विहार टर्मिनलच्या दिशेने जात होती. ही दुर्घटना पहाटे हाजीपूर बछवाडा रेलखंडच्या महानार आणि सधोई बुजुर्ग स्टेशन दरम्यान घडली आहे. प्रवाशांनी आरोप लावला की कटिहारजवळ कपलिंगमध्ये काही बिघाड आला होता, तरीही तो दुरुस्त न करता ट्रेन आपल्या दिशेने रवाना करण्यात आली. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी पीडितांना शक्य ती सर्वच प्रकारची मदत करणार असे आश्वस्त केले. पोटच्या गोळ्याने केली आईची हत्या. दारूच्या नशेत बुडालेल्या पोटच्या गोळ्याने आईच्या डोक्यावर कावेलू मारून हत्या केल्याची घटना उपराजधानीतील सोमलवाडा झोपडपट्टी भागात घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण नागपूर हादरून गेलं आहे. मिलिंद हिंगे असे आरोपी मुलाचे नाव आहे, तर ममता हिंगे असे मृत आईचे नाव आहे. आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे.
सुरजागड येथील बंद असलेले उत्खननाचे काम सुरू करा, मजुरांचे पालकमंत्री नामदार आत्राम यांना निवेदन. गुरुपल्ली गावाजवळ सोळा जानेवारी रोजी अपघात झाल्यानंतर काही राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सुरजागड प्रकल्पाचे काम बंद करण्याची मागणी करीत आंदोलन केले. यामुळे काम बंद करण्यात आले आहे. काम बंद असल्यामुळे मजुरांचा रोजगार हिरावला गेला आहे. यामुळे सुरजागड येथील उत्खनन सुरू करण्यात यावे अशी मागणी मजुरांनी पालकमंत्री नामदार राजे अमरीशराव आत्राम यांच्याकडे निवेदनातून केली आहे. I P S अधिकारी ऋषी कुमार शुक्ला यांची सीबीआय संचालकपदी नियुक्ती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील निवड समितीने I P S अधिकारी ऋषी कुमार शुक्ला यांची सीबीआय संचालकपदी नियुक्ती केली आहे. शुक्ला एकोणीसशे चौऱ्याऐंशी बॅचचे अधिकारी असून ते मध्य प्रदेशचे माजी डी जी पी आहेत. शुक्ला यांची दोन वर्षांसाठी सीबीआय संचालक पदावर निवड झाली असून संस्थेची विश्वासार्हता पुन्हा निर्माण करण्याचे त्यांच्यासमोर आव्हान आहे. आलोक वर्मा आणि राकेश अस्थाना या दोन अधिकाऱ्यांच्या वादात सीबीआयच्या विश्वसनीयतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आष्टी पोलिसांनी पकडली अवैध दारू. गडचिरोली जिल्ह्यातील आष्टी पोलिसांनी तेलंगणा राज्यातून दारू तस्करी करणाऱ्यांवर कारवाई केली असून आज तीन फेब्रुवारी रोजी पाच लाख सदुसष्ट हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. शिंगमपल्ली येथील प्रवीण लच्चमा गावडे, प्रशांत बाबूराव टेकाम, चंदनखेडी येथील प्रकाश लक्ष्मण खिडाम हे शिंगमपल्ली येथील नदीघाटावरून तेलंगणा राज्यातून अवैधरित्या दारू आणत होते. याबाबत माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी बजरंग देसाई यांच्या आदेशानुसार पोलीस शिपाई व्यंकटेश यलल्ला, संजय मेश्राम, अरविंद देशमुख यांनी शासकीय वाहनाने जाऊन नदीघाटावर पाळत ठेवली. यावेळी तीन इसम आपापल्या खांद्यावर प्लास्टिक बोरीमध्ये काहीतरी घेऊन येत असल्याचे निदर्शनास आले. यानंतर एक चारचाकी वाहन येऊन थांबले. यावेळी पोलिसांनी धाड टाकून तिघांसह वाहनात बसलेल्या दोघांना अशा एकूण पाच जणांना ताब्यात घेतले. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या उपोषणाची सरकारने दखल घ्यावी. अण्णांचे प्राण महत्त्वाचे असून सरकारने त्यांच्या जीवाशी खेळू नये असे कळकळीचे आवाहन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सरकारला केले आहे. अण्णा हजारे यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस असून त्यांची प्रकृती खालावत असल्याबद्दल त्यांनी तीव्र चिंता व्यक्त केली. पंतप्रधानांनी अण्णांच्या आमरण उपोषणास शुभेच्छा देणारे पत्र पाठवावे हा प्रकार संतापजनक तितकाच हास्यास्पद असल्याचे सांगून उद्धव ठाकरे म्हणतात, अण्णांचा लढा भ्रष्टाचार विरोधी आहे व देशाचीच ती समस्या आहे, पण आमरण उपोषण करून प्राणत्याग करण्यापेक्षा रस्त्यावर उतरून लढा द्यावा व देशाला जाग आणावी.
मराठा आरक्षणावर मुकुल रोहतगी मांडणार शासनाची बाजू, चंद्रकांत पाटील. ज्येष्ठ विधिज्ञ आणि देशाचे माजी अटर्नी जनरल मुकुल रोहतगी उच्च न्यायालयात शासनाची बाजू भक्कमपणे मांडणार असून नुकतेच नवी दिल्ली येथे या प्रकरणी शासनाकडील सर्व माहिती जाणून घेतली आहे, अशी माहिती मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती अध्यक्ष तथा राज्याचे महसूल तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे.